वजन कमी करण्यासाठी मी पण खूप प्रयत्न केले होते. माझं वजन जवळजवळ पंच्याण्णव किलो होतं आणि हे वजन कमी करण्यासाठी मी खूप प्रयत्न केले होते, तरी देखील माझं वजन कमी होत नव्हतं. म्हणजे योगा करायची, एक एक दोन दोन तास मी योगा करायची. सहा महिने मी योगा केला, दोन तास मी योगाला जात होती, संध्याकाळी मी योगाला जात होती चार ते सहा. सहा महिन्यामध्ये माझं पाचशे ग्रॅम पण वजन कमी झालं नाही. जिम लावली, त्यानंतर जिममध्ये माझं एक तीन महिन्यामध्ये माझं चार ते पाच किलोपर्यंत वजन कमी झालं. परंतु त्यानंतर माझं वजन जिम सोडल्यानंतर चार पाच किलो कमी झालेलं वजन ते देखील वाढलं, परंतु त्यानंतर अजून दोन तीन किलो वजन वाढलं. म्हणजे दुप्पट माझं वजन जिम सोडल्यानंतर देखील वाढलं. या वजनाला मी इतकी त्रस्त झाले होते. म्हणजे मला थायरॉईड आहे, थायरॉईडची दोनशे पावरची दोनशे मिलीग्रामची गोळी मला डेली चालू आहे. आणि याच्यात बरेच लोक म्हणतात थायरॉईडमध्ये वजन कमी होत नाही. अशातच मी माझ्या वजनावर मात करायचं ठरवलं आणि मला असं काही प्रॉडक्ट हवं होतं का ज्यामुळे माझं वजन तर कमी होईल, परंतु मला काही हेल्थ इश्यू होणार नाही, त्याचे साईड इफेक्ट होणार नाही, माझी केस गळती होणार नाही किंवा माझी स्किन खराब होणार नाही, असं मला प्रोडक्ट हवं होतं. याच शोधात मी होते आणि मी कुठलं प्रोडक्ट वापरून माझं पंच्याण्णव किलोपर्यंतचं वजन जे आहे ते मी पंच्याहत्तर किलोपर्यंत आणलेलं आहे. वीस किलो तब्बल मी तीन महिन्यामध्ये वजन कमी केलेलं आहे. कुठलं प्रोडक्ट वापरलं, कशा पद्धतीनं वापरलं याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन जर तुम्ही चॅनलवर असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळतील. वजनामुळे त्रस्त तर झाली होती, केस गळती भयंकर होत होती, थायरॉइडमुळे स्किन एकदम खराब झाली होती, अगदी आरशात पाहू नये अशी स्किन झाली होती. नाना प्रकारचे प्रोडक्ट मी वापरले, स्किनच्या डॉक्टरांकडे गेले, केसांच्या डॉक्टरांकडे गेले, काही फरक नाही, शून्य. त्यांनी जे ट्रीटमेंट दिली ती योग्य रीतीने केली, काहीच नाही, काही फरक पडला नाही. असं वाटत होतं का आता इथे आपल्या आयुष्याला फुल स्टॉप लागलेला आहे, आपल्याला फक्त इतरांसाठी आता जगायचं आहे. अशातच मी अशा पावडरचा वापर केला. इंस्टाग्रामवरती मला एक रील मिळाली आणि त्या रीलमधून मी ती पावडर परचेस केली दिलेल्या नंबरवरून. त्या पावडरचा मी तीन महिने वापर केला. खरं सांगते म्हणजे केस एवढे छान झाले, चेहऱ्यावरती अजिबात एकही डाग उरला नाही. वजन तर माझं झपाट्याने कमी झालं. तीन महिन्यात मी तब्बल वीस किलो वजन कमी करू शकले.
या पावडरमुळे मला कुठलेही साईड इफेक्ट झाले नाही, परंतु बरेच असे फायदे झाले का ज्यामुळे मला एक नवीन जीवन मिळालं आणि त्यामुळे मी एक हॅप्पी लाईफस्टाईल आता जगू शकते, याचा मला खूप आनंद आहे. ही पावडर घेत असताना मी काही नियम पाळले. आता आपल्याला वजन कमी करायचं आहे, आपल्याला जिम करायची नाही आहे, योगा करायचा नाही आहे, झुंबा करायचा नाही आहे, कुठलीही वर्कआउट करायचं नाही आहे आपल्याला. तर थोडेसे खाण्यापिण्याचे अपथ्य मी पाळले, ते म्हणजे तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, ज्या गोष्टींनी वजन वाढतं मी त्या गोष्टी फक्त अवॉइड केल्या. त्याच्या व्यतिरिक्त मी काहीही केलं नाही. सकाळी मी डिटॉक्स पावडर घेतली आणि रात्री मी हर्बल पावडर घेतली. या कुठल्या कंपनीच्या पावडरी आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. खूप इंटरेस्टिंग माझी वेट लॉस जर्नी आहे आणि ही वेट लॉस जर्नी मी पूर्णपणे एन्जॉय केलेली आहे. म्हणजे आपण जर वडापाव खाल्ला तर आपलं पोट फुगतं आणि त्याच ठिकाणी जर आपण हे प्रॉडक्ट घेतलं तर आपल्याला किती हलकं वाटतं, आपला दिवस किती उत्साहानं जातो, हे या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मी फील केलेल्या आहे. चार दिवसात माझी केस गळती थांबलेली. चार दिवसामध्ये माझं पोट इंचेसने कमी झालं, पूर्ण शरीरातला वात निघून गेला. ही जी पावडर आहे ह्या पावडरचं मी तुम्हाला नाव सांगत आहे. ही पावडर वापरल्यामुळे माझं वजन तर कमी झालं, परंतु शरीरातला वात निघून गेला, पित्त निघून गेलं, शरीरातली उष्णता निघून गेली. थोडं खाल्लं तरी मला ॲसिडिटी होत होती, भयंकर ॲसिडिटी व्हायची. ती ॲसिडिटी माझी पंधरा दिवसातच कमी झाली, याचं मला फार कौतुक वाटलं. आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा इतकी ताकद आहे हे मी पहिल्यांदा अनुभवलं होतं. हे औषध घेत असताना मी पाणी भरपूर पिले, कारण असं बॉडी पूर्ण डिटॉक्स होत होती. दिवसभरातून तीन ते साडेतीन लिटर मी पाणी घेतलं आणि रात्रीचं जेवण जे आहे ते मी सातच्या आत केलं. या छोट्या छोट्या गोष्टी पाळूनच मी माझ्या वजनावरती मात केलेली आहे. मी कुठल्याही तासन तास जिममध्ये गेलेली नाही आहे, कुठलाही योगा केलेला नाही आहे. योगा केलेला चांगला आहे, वर्कआउट केलेलं चांगलं आहे, पण मला वेळच नव्हता. मी वर्किंग वुमन आहे, घर बघू का काम बघू, ह्या दोन्हींमुळे मला अजिबात वेळ मिळत नव्हता आणि त्याच्यात मला थायरॉइड होतं, वजन माझं भयंकर वाढत चाललं होतं. अशातच मला वरदान म्हणून मिळाली ती इंस्टाग्रामच्या रीलमधून दुर्गा हर्बल पावडर. ह्या दुर्गा हर्बल पावडरचा मी कोर्स घेतला.
तब्बल तीन महिन्याचा कोर्स घेतला मी. सकाळी मी दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर घेतली एक चमचाभर. एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून उकळून मी गाळून घेतली. सकाळी अनाशापोटी घेतली आणि रात्री झोपायच्या अगोदर मी दुर्गा हर्बलची वेट लॉस पावडर घेतली. या रात्रीच्या पावडरने माझी पोटावरची चरबी वितळून गेली अक्षरशः आणि सकाळच्या पावडरने माझ्या शरीरातला वात पूर्ण कमी केला. जे शरीरामध्ये जसं फुग्यामध्ये हवा भरतो आपण त्या पद्धतीने जशी हवा भरलेलं शरीर दिसत होतं तो वात पूर्ण माझा निघून गेला. माझं पित्त कमी झालं. या अशा गोष्टी ज्या आहे माझ्या लाईफस्टाईलमध्ये पूर्ण चेंज झालं फक्त दुर्गा हर्बल पावडरमुळे. या दुर्गा हर्बल पावडरचा मी आजही वापर करत आहे. माझ्या स्किनसाठी, माझ्या केसांसाठी, माझ्या शरीरामध्ये उष्णता आहे त्यासाठी मी या दुर्गा हर्बल पावडरचा आजही वापर करत आहे. ही powder pure ayurvedic authentic powder आहे, केमिकल विरहित पावडर आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे फक्त दुर्गा हर्बल पावडरवरती. कारण वर्कआउट करून माझे हाडं दुखत होती, गुडघे दुखायला लागली होती. डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही वर्कआउट करायचं नाही, वजन कमी करण्यासाठी अजिबात वर्कआउट करायचं नाही, तुम्ही फक्त आणि फक्त आहाराचे नियम पाळा, औषधं घ्या आणि तुमचं वजन शंभर टक्के कमी होणार आहे. आणि त्या पद्धतीने मी केलेलं आहे माझं वजन कमी. तब्बल तीन महिन्यामध्ये वीस किलोपर्यंतचं मी माझं वजन कमी केलेलं आहे. तुम्हाला जर तुमचं वजन कमी करायचं असेल आणि तुम्हाला जर दुर्गा हर्बल पावडर घ्यायची असेल तर स्क्रीनवरती एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. जर तुमचं ओव्हरवेट असेल किंवा अंडरवेट असेल किंवा तुम्हाला पोलीस भरतीला उभं राहायचं असेल किंवा तुमचं लग्न जमत नसेल किंवा लग्न जमलं आहे आणि तुम्हाला लग्नासाठी तुमच्या घरामध्ये कुठलं फंक्शन आहे त्यासाठी तुम्हाला वजन कमी करायचं आहे, वाढदिवस आहे, लग्नाचा वाढदिवस आहे, मुलांचा वाढदिवस आहे आणि तुम्हाला झपाट्यानं वजन कमी करायचं असेल तर दुर्गा हर्बल पावडरचा नक्की तुम्ही उपयोग करून बघ पहा. याने काय होणार आहे, तुमचं स्किन तर छान होणार आहे, केस छान होणार आहे, नुसतं वजन कमी होत नाही तर बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला फायदा होत असतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.